भंडारा शहरातील बहिरंगेश्वर मंदिर खांबतलाव चौक येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती दिनांक एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त विश्व हिंदू परिषद मातृशक्ती विभाग संयोजिका भंडारा गोंदिया दीपा नायर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महादेवाचे पूजन करण्यात आले. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे धार्मिक सामाजिक कार्य नवीन पिढीला कळावे या उद्देशाने भारतीय जनता पक्ष भंडारा जिल्हातर्फे संपूर्ण जिल्ह्यात शिवमंदिरांमध्ये पूजन करून राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जयघोष करण्यात आला. भंडारा शहरातील बहिरंगेश्वर मंदिरमध्ये जयंती साजरी करतेवेळी विश्व हिंदू परिषद मातृशक्ती विभाग संयोजिका भंडारा गोंदिया दीपा नायर, भाजप भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, सचिन कुंभलकर, मधुरा मदनकर, साधना त्रिवेदी, चंद्रकला भोपे, मंगेश वंजारी, अनुप ढोके, माधुरी तुमाने, श्रद्धा डोंगरे, शैलेश मेश्राम, रोशन काठेखाये, विजय बावनकुळे आणि अन्य पदाधिकारी कार्यकर्ता उपस्थित होते.